नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. टिटवाळ्याजवळील काळू नदीत कपडे धुण्यासाठी गेलेल्या दोन बहिणी बुडाल्या. एकीचा मृतदेह बाहेर काढला तर दुसरीचा शोध सुरू. प्रसिद्ध टिटवाळ्याच्या महागणपती मंदिराजवळून वाहत असलेल्या काळू नदीत कपडे धुण्यासाठी गेलेल्या दोन बहिणी पाण्याचा अंदाज न आल्याने त्या बुडाल्या. यातील 18 वर्षीय मुलीचा मृतदेह अग्निशमन दलाने बाहेर काढला असून दुसरीचा शोध सुरू आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दोनच दिवसापूर्वी शहापूर तालुक्यातील आसनगाव जवळील मुंडेवाडी येथील तीन तरुण भारंगी नदीत बुडाले होते. ही घटना ताजी असतानाच आज कपडे धुण्यासाठी नदीकाठी गेलेल्या दोन बहिणी पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बुडाल्या. दोघी बहिणी मांडा पश्चिम वासुंदरी रोड परिसरात राहत होत्या. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्यात शोध घेतला असता एका 18 वर्षाच्या मुलीचा मृतदेह बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आलं. तिच्या 9 वर्षाच्या बहिणीचा शोध सुरू आहे. दरम्यान खडवली जवळील भातसा, म्हारळ, वरप, कांबा, रायते, आपटी येथील उल्हास तर दहागाव जवळील बारवी नदीत आतापर्यंत शेकडो लोकांचा बुडून बळी गेला आहे. त्यामुळे या परिसरात जीवरक्षक नेमावेत अशी मागणी करण्यात येत आहे. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
हा चल, असू रे, चल. तिथं ढवळ, फक्त ढवळ. यामध्ये पुढे पुढे चला, इकडे इकडे रमेश, राईटला ए.
काय लागलं का तिथे? काय लागलं तिकडे?
चल, असू दे, असू दे, असू दे, चल. पुढे घे, पहिले पुढे घे ना.
दगडा लागला असं.
वल्ले मार, इकडे आण तिला, इकडे आण.
सागर, दगड आहे तिकडे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.